सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होतो आहे. 22 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे 27 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ठरलेली असते, समस्येचं उत्तर शोधायचं कुठे या गोष्टीचा प्रश्न पडला असेल. मुलांचं लग्न होत नाहीये, शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाहीये, आमच्या आयुष्यातील उत्तर जो काळ आहे तो चांगला जाईल का? काही लोकांकडनं मला त्रास होतोय, व्यवसाय माझा व्यवस्थित चालत नाहीये, कर्ज टाकलंय बँकेत, ते मिळेल का मला? उत्तरं कुठून मिळतील तुम्हाला या प्रश्नांचे? तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं या प्रश्नांचे उत्तर मिळवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतात. सिंह राशी, लग्नी सिंह रास आणि स्वामी सूर्यदेवता 12 फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये येतोय. आणि विशेष म्हणजे शनी महाराज स्वराशीचे तिथे विराजमान आहे. हाडवैर असलेले दोन्ही ग्रह एकत्र आले आहे. शनी महाराजांना तर सूर्य भगवंताला पाहायचं म्हणजे बाकी त्यांची तळपायाच्या आग मस्तकाला जाते आणि या महिन्यामध्ये दोघंही एका स्थानात विराजमान असणार आहे. परंतु यांचे वाईट फल कधी मिळतात? 6व्या, 8व्या, 12व्या स्थानात असतील तर. इथे तर शनी महाराज राजयोगात आहे, शश नावाच्या पंचमहापुरुष योगामध्ये आहे आणि बुधादित्य योगामध्ये सूर्य आल्यामुळे अत्यंत बुद्धिवान जोडीदाराची प्राप्ती, आपल्या लाईफ पार्टनरला, आपल्या पतीला अथवा पत्नीला सरकारी नोकरीचा योग, बुद्धिमत्तां वरिष्ठम अशी स्थिती प्राप्त झालेली आहे.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान, कुटुंबस्थान, वाणीचं, नेत्राचं, कंठाचं अशा अनेक नावांनी संबोधतो, या स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे आणि स्वामी बुध ग्रह हा 11 फेब्रुवारी या दिवशी सप्तमामध्ये विराजमान होतो आहे. आणि 12 तारखेपासून सूर्य भगवंत तिथे आहेत, म्हणजे बुधादित्य योग झालाय 12 तारखेच्या नंतर 27 पर्यंत. म्हणजे काय, आपल्या जोडीदारासाठी हा महिना म्हणजे बाकी अगदी आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे या सुखांनो या असं म्हणणारा हा महिना आहे. आपल्या जीवनसाथीच्या पगारामध्ये वाढ, त्यांनी केलेल्या बचतीच्या गोष्टीतनं काहीतरी वस्तू खरेदी करण्याचा योग, परिवाराच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा योग, परिवाराच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या भूमिका मांडण्याचा योग, भागीदारीमध्ये काही व्यवसाय सुरू करण्याचा योग, त्यामध्ये मोठं यश प्राप्त होण्याचा योग. अगदी विचारावं काय तुमच्या सुखाचं गणित. सुंदर असा हा महिना. पुढे तृतीय स्थान पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे, तेजाचं आहे, शक्तीचं आहे, याचा स्वामी अष्टमात गेलाय. बहिणीला, भावाला शरीर व्याधी, पीडा, गाडी वाहनापासनं त्रास होण्याचा योग आहे. एखाद्या कर्जाच्या विषयामध्ये फसण्याचा योग आहे. त्याच्याशी बोला, त्याला व्यक्त करा, त्याच्या अडचणी समजून घ्या आणि त्यांना सुद्धा पुढे घेऊन चला. म्हणजे बघा कमवलं तुम्ही या महिन्यामध्ये. चतुर्थ स्थान येथे मंगळ ग्रहाची रास विराजमान आहे वृश्चिक. स्वामी मंगळ ग्रह एकादशात गेलाय. या महिन्यामध्ये वास्तू घेऊ शकतात, वाहन घेऊ शकतात, शेत जमीन घेऊ शकतात, पशु पाळायचे असेल, गाय पाळायची असेल, एखादी बैल जोडी घ्यायची असेल, शेती व्यवसाय करायचा असेल, अत्यंत सुखाची वाट निर्माण झालेली आहे. पंचम स्थानामध्ये धनुरास विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा दशम स्थानामध्ये गेल्या कारणानं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीचे योग तर आलेले आहेत, परंतु वडिलोपार्जित व्यवसायाला चालना मिळण्याचा योग आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त होण्याचा योग आहे. याचबरोबर अचानक म्हणून धनप्राप्तीचा योग आहे. मग ते लॉटरी असेल, ते शेअर मार्केट असेल, त्याच्याबरोबर अजून काय, शिक्षणात आलेला अडथळा दूर होण्याचा योग सुद्धा आहे. षष्ठ स्थान इथे मकर रास विराजमान आहे. याचा स्वामी शनी ग्रह हा सप्तम स्थानामध्ये गेलेला आहे, स्वराशीचा आहे. ऑफिसमध्ये काम करणारा व्यक्ती आपला जीवनसाथी होऊ शकतो. ऑफिसमध्ये काम करणारा एखादा व्यक्ती आपल्याला मदत करू शकतो. हाताखाली काम करणारा एखादा नोकर आपल्या हिताचे काही निर्णय आपल्याला देऊ शकतो. आपला मित्र आपला जीवनसाथी होऊ शकतो असा अनुभव, असा प्रत्यय या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही. नोकरीसाठी तर संधी उपलब्ध होते आहे. सप्तमेश सप्तमात आहे. भागीदारीत केलेल्या व्यवसायाला मोठी चालना आहे. आपल्यापेक्षा एखाद्या वर्षानं, एखाद्या महिन्यानं मोठं असलेला व्यक्ती आपल्या जीवनात येणं, त्याच्याबरोबर आपली रेशीमगाठ बांधली जाणं, थोडेफार आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील, थोड्याफार आरोग्याच्या समस्या निर्माण होतील आपल्या जीवनसाथीला. योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला हे तुमच्यासाठी गमक. अष्टमस्थानामध्ये शुक्र राहू युती झाली आहे. अष्टमेश कर्मस्थानामध्ये आहे, त्यामुळे कर्माच्या वाटेवरती चालत असताना डगमगायचं नाहीये. एखाद्या वेळेला अपयश आलं तरी मागे वळून बघायचं नाहीये. आपल्या विचारांवरती, आपल्या कामावरती आपण ठाम राहायचंय. भाग्यस्थानामध्ये मेष रास आहे, भाग्येश लाभात आहे. अध्यात्माच्या केलेल्या अनुष्ठानाची, मंत्र जपाची खऱ्या अर्थानं फलप्राप्ती आपल्याला अनुभवायला मिळेल. बरेच लोक म्हणतात आता झाड लावले फळ कधी खायला मिळेल काय सांगता येत नाही, पण झाडही तुम्ही लावाल आणि फळ सुद्धा तुम्ही खाल असा अनुभव असणार आहे. दशमेश गुरु या स्थानामध्ये विराजमान आहे आणि दशमेशाचा स्वामी हा अष्टमात गेलेला आहे. त्यामुळे काम करत असताना जर चांगलं काम आपण करत राहिलो तर अचानक म्हणून तो धनप्राप्ती करून देईल, अचानक म्हणून यशाचा नवा मार्ग तुम्हाला सापडेल. एकादश स्थानामध्ये मिथुन राशी आहे, एकादशामध्ये मंगळ ग्रह आलेला आहे. याचा स्वामी बुध ग्रह हा 12 तारखेच्या आदल्या दिवशी म्हणजे 11 तारखेला कुंभ राशीमध्ये विराजमान होईल आणि पुनश्च राशी परिवर्तन करेल 27 तारखेला. म्हणजे काय, आपण ज्यांच्याकडनं लाभांची अपेक्षा केली ते आपल्या परिवारासाठी आपल्या जीवनसाथीशी घेतलेला योग्य निर्णय, त्याच्याशी केलेली सुखादुःखाची चर्चा चांगली असणार आहे. लोक म्हणतील पत्नीचा ऐकून निर्णय घेतो, लोक म्हणतील पतीचा ऐकून निर्णय घेते, ते योग्यच आहे. त्यांना न विचारता काही काम करू नका, हे तुमच्यासाठी विशेष. व्ययस्थानामध्ये कर्क रास आहे. या महिन्यामध्ये खर्चाचं प्रमाण थोडंसं कमी राहणार आहे, आर्थिकतेचं प्रमाण जास्त असणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पोपटी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 12 तारीख आणि 13 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? 24 तारीख, 25 तारीख आणि 26 तारीख आहे.
आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं आपल्या कुंडलीतील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम द्वयमातुराय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.